धुळे शहरात 29 जानेवारी 2025 रोजी तरुणांना व्यसनाच्या आहारी लावणाऱ्या तस्करांविरोधात धुळे पोलिसांनी मोठी कारवाई केली आहे. गुप्त माहितीच्या आधारे छापा टाकून पोलिसांनी 88,520 रुपये किमतीचा गुंगीकारक औषध साठा जप्त करत अकबर अली कैसर अली शहा, वय 32, राहणार शब्बीर नगर, धुळे याला अटक केली आहे. चाळीसगाव रोड पोलीस ठाण्याच्या हद्दीतील शब्बीर नगर या ठिकाणी एक इसम अवैधपणे गुंगीकारक औषध विक्री करत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. त्यामुळे उपविभागीय पोलीस अधिकारी राजकुमार उपासे यांच्या मार्गदर्शनाखाली प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक जीवन बोरसे यांच्या नेतृत्वात पथकाने छापा टाकला. यावेळी संशयित अकबर अली कैसर अली शहा याला रंगेहात पकडण्यात आले. त्याच्या ताब्यातून मानवी मेंदूवर विपरीत परिणाम करणाऱ्या गुंगीकारक औषधांचा मोठा साठा जप्त करण्यात आला. सदर इसमाविरुद्ध IPC आणि NDPS कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक शरद लेंडे करीत आहे. ही यशस्वी कारवाई पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे, उपविभागीय पोलीस अधिकारी राजकुमार उपासे यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. मोहिमेत सहाय्यक पोलीस निरीक्षक जीवन बोरसे, पोलीस उपनिरीक्षक शरद लेंडे, पोलीस हवालदार हरिश्चंद्र पाटील, सुनील पाथरवट, अविनाश वाघ, सारंग शिंदे, विनोद पाठक, स्वप्नील सोनवणे, इंद्रजित वैराट, विशाल गायकवाड, मपोकर माधुरी हटकर यांनी महत्त्वपूर्ण भूमिका बजावली. धुळे सोनी न्यूजसाठी पप्पू अन्सारी यांची रिपोर्ट.
नमस्कार, मी API जीवन बोरसे, प्रभारी अधिकारी, चाळीसगाव रोड पोलीस स्टेशन. धुळे जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री श्रीकांतजी धिवरे साहेब तसेच अप्पर पोलीस अधीक्षक श्री काळे साहेब यांनी वेळोवेळी आम्हाला आदेशित केले होते की पोस्ट हद्दीत चालणाऱ्या अवैध धंद्यांचा शोध घेऊन त्याचा समूळ नायनाट करायचा आहे. त्या अनुषंगाने आम्ही प्रयत्न करत असताना आम्हाला एक गोपनीय माहिती मिळाली की शब्बीर नगर 100 फुटी रोड येथे एक इसम त्याच्या ताब्यातील कोरेक्स नावाचं हे जे गुंगीकारक औषध आहे त्याच्याने गुंगी येते, असे तरुणांना बेकायदेशीररित्या विकत आहे. त्या अनुषंगाने आम्ही तात्काळ वरिष्ठांना माहिती दिली. उपविभागीय पोलीस अधिकारी श्री राजकुमार उपासो यांनी लागलीच आम्हाला सोबत आले. त्यांच्या आम्ही फूड आणि ड्रग इन्स्पेक्टर यांना सोबत घेऊन पंचांसह आम्ही कारवाई केली आहे आणि त्या कारवाईमध्ये आम्ही छापा टाकला असता सदर ठिकाणी अकबर अली कैसर अली शहा उर्फ अकबर जलेजा हा रेकॉर्डवरचा गुन्हेगार आहे. याच्यावर अगोदरही 3 गुन्हे दाखल आहेत NDPSचे. हा इसम आम्हाला तिथे एकूण 480 अशा मोठ्या प्रमाणात बॉटल्स घेऊन अवैधरित्या विक्री करताना मिळून आला. एकूण त्याच्या ताब्यातून आम्हाला 88,520 रुपयाचा आम्ही मुद्देमाल जप्त केलेला आहे आणि त्याची आम्ही मान्य न्यायालयासमोर हजर केला असता आम्हाला 5 दिवस पोलीस कस्टडी मिळालेली आहे. सदर गुन्ह्याचा तपास PSI Shri Sharad Lende हे करीत आहेत आणि पुढच्या तपासात आम्ही हे करू. धन्यवाद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.